ला बरं चाललं होतं, त्याला का अवदसा आठवली कोणाला माहिती, आणि ते एकदम उभंच राहिले. बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची, आता कशाला उभं राहायचं. काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच.
आणि मला फक्त बारामती तालुक्यात नाही तर आमचा दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, खडकवासला असेल, बोरवेल्ला मुळशी असेल, या सगळ्या भागामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. आणि तशा प्रकारचा शब्द सासवडला एकनाथरावांनी मी आणि वर्षा बंगल्यावर देवेंद्र असताना दिलेला आहे. त्याकरता ही निवडणूक बाबांनो महत्वाची आहे.
ते आपले 54 होते, बाबा 2.5 वर्ष तुम्ही घ्या, 2.5 वर्ष आम्हाला द्या, परंतु तसं पण काही चर्चा झाली नाही. मी त्या चर्चेत नव्हतोच, त्याच्यामुळे मी काही त्या खोलात जात नाही.
सर्व ठिकाणी त्यांचं अतिशय उत्साहाने स्वागत केलं जातं. एक काळ असा होता की ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना स्वतः USAनी, अमेरिकेने त्यांना व्हिसा नाकारलेला होता. परंतु नंतर असा का करिश्मा मोदी साहेबांनी दाखवला की मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांना USAनी, अमेरिकेने रेड कार्पेट टाकलं आणि त्यांना बोलवलं आणि त्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलं, त्यांचे विचार ऐकले. आज देखील जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून जर कुणाची ओळख असेल तर ती नरेंद्र मोदी साहेबांची आहे. आणि मी मित्रांनो सांगतो की अशी माणसं सतत जन्माला येत नसतात, ती एक दैवी देणगी असते, दैवी शक्ती असते.
तुम्ही म्हणाल दादा हे झालं महानगरपालिकेचं, राज्याचं बोला. बोलतो. महागाई, पेट्रोल 2014 साली ज्या वेळेस आमचे UPAचे पंतप्रधान मनमोहन सिंगजी होते, पेट्रोल होतं 71 रुपये, आता 107 रुपये झालं. अच्छे दिन आलेत का? डिझेल 56 रुपये होतं, 93 रुपये झाले. कोणी केले? भाजपने केले. अच्छे दिन आले का? नाही.
ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?